उद्या गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहेत ना? माझे नाव ओमकार अंधड. आपले स्वागत करतो मी आपल्या Omkar enjoy life Marathi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपला आहे प्लॅन मस्तपैकी आपली दिंडी आहे आणि आज आता भजनाचं आहे. आता मी चहा पाणी वगैरे मस्तपैकी प्यायलो. मी मित्रांनो सकाळी गेलो होतो मंदिरामध्ये दत्तांच्या, पण ॲक्च्युली आपल्या सगळा मोबाईल आतमध्ये अलाउड नाही, तर मी व्हिडिओ वगैरे म्हणजे काढले माझ्या हा ॲक्च्युली मी त्या व्हिडिओमध्ये आपले टाकीनच. तर व्हिडिओमध्ये पूर्ण बघत राहा आणि चला आता भजनासाठी जाऊया. तर भेटूया व्हिडिओमध्ये. आता भजन करू मस्तपैकी, नंतर दुपारी दिंडी काढू, मजा करू. आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल याच्यामध्ये. चला बाय, व्हिडिओमध्ये भेटूया. तर मित्रांनो, आपण आता भजन वगैरे करून आता माधुकरी घ्यायसाठी चाललोय. आता माधुकरी म्हणजे तुम्हाला मी दाखवतो. माधुकरी म्हणजे काय, पाच ठिकाणचे पाच ठिकाणावरून घ्यायची प्रसाद असतं, महाप्रसाद दत्तगुरूंचा. पाच ठिकाणी आपण घ्यायचा आणि खायचा, पण तो टाकायचा वगैरे नाही प्रसाद. व्यवस्थित जेवढा कमी आहे होईल तेवढाच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही. आता आपण जातोय मंदिराच्या इकडं, तुम्हाला दाखवतो माधुकरी म्हणजे कशी घेतात ती वगैरे. चला भेटूया आता. मित्रांनो, एक माधुकरीसाठी बघा गर्दी किती आहे. आता आपण हे हा पान घ्यायचा पाच किंवा दहा रुपयाला भेटतो. आता माधुकरीची माधुकरी घ्यायला जाऊ, बघा गर्दी बघा. माधुकरी घेऊ, पाच ठिकाणी पाच घ्यायची आपला प्रसाद, महाप्रसाद दत्तगुरूंचा.
दोन आहेत.
दत्त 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 भिक्षांद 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 भिक्षांद. उद्या
गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव.
बसून जा. तर आता.
दत्त बस बस थोडस. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
जरा जायला द्या.
चला चला चला, पुढे चला भाविकांनो, पुढे चला. महाराज की जय हो. भिक्षा मागून आले हो, आता आले मंदिरात, धर्मशाळेमध्ये जातोय खाण्यासाठी. तुम्हाला याचा वैशिष्ट्य मी सांग सांग सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. थांबा थांब. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव गुरुदेव दत्त. पुढे बघा हो, गुरुदेव दत्त.
या जेवायला या.
जेवायला या, माधुकरी खायला या.
बाटली उलटी करायला पाहिजे. संपले.
बिलकुल नाही.
अजिबात नाही. बघू फक्त.
तर मित्रांनो, आपण आता माधुकरी घेतली. आता माधुकरीचा वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला मी सांगतो. आपण माधुकरी म्हणजे ही महाप्रसाद आहे दत्तगुरूंचा. तर पहिले दत्तगुरू आपले इकडे यायचे, म्हणजे भिक्षान मागायचे, प्रत्येकाच्या घरी जाऊन पाच ठिकाणी जायचे, माधुकरी घ्यायचे, प्रत्येकाच्या ठिकाणी घ्यायचे. आणि माधुकरी अशी प्रसाद आहे की जेवढी घ्याल तेवढीच घ्यायची, कारण जास्त घेऊन म्हणजे टाकण्याची ते हे नाही, ते प्रसादाचा लाभ आहे. जर इथं स Ganagapur आला तर नक्की तुम्ही ही माधुकरीचा लाभ घ्या आणि नक्की आणि नक्की एकदा खाऊन बघा. म्हणजे अलग अलग तुम्हाला पाहिजे ते कुणाकडे म्हणजे गोड वगैरे काय पाहिजे ते असं वरण भात वगैरे असला काय असतं, पाहिजे तसं तुमच्या मनावर आहे, तुझे आवडेल तेच घ्या, बाकी काय जास्त काय घेऊ ना. अशी माधुकरीची ही आहे वैशिष्ट्य आहे. जर आलात तर नक्की गाणगापूरला या प्रसादाचा लाभ घ्या. चला आता आपण भेटू, आपल्या जायचं आता दिंडी काढायची आपली, तर आपण जाऊ आता आपल्या धर्मशाळेमध्ये. तर भेटू आपल्या व्हिडिओमध्येच. चला बाय. तर मित्रांनो, आता दिंडीसाठी निघालो. आता तुम्हाला दाखवतो सगळे आता उत्सवाने मस्तपैकी कपडे वगैरे घातले, कुर्ते वगैरे मस्तपैकी टाकाटाक साड्या बिड्या लुगड्या वगैरे बायकांनी नेसले. तर आता बघूया, तुम्हाला दाखवतो. चला सगळ्यांची उत्सव कशी आहे. मित्रांनो, आता आम्ही धर्मशाळेतून आता आमची दिंडी दिंडीचा सोहळा निघत आहे बाहेर. तर आता आम्ही तिकडे विश्रांती कट्ट्यावर जाणार, बसणार थोडा वेळ, परत नंतर आमची दिंडी संगमावर जाणार. अशी आमची दिंडीची सवारी आहे, तुम्ही बघून घ्या. सगळी माणसं पब्लिक वगैरे किती बसलेत आलेत, मला दाखवतो माणसं. मंडळाचा केवढा ग्रुप आहे बघून घ्या.
कशात घुसव.
मित्रांनो, महिला महिला मंडळ नाचते बघून घ्या. महिला मंडळचा दिंडी निघाली आमची आता बाहेर. मंग्याना दाखवायचे आहे.
तर दिंडी आपल्या विश्रांती कट्ट्यावरती आली आहे, आता बघून घ्या.
स्वामी महाराज की जय. मज भेटून जाओ दत्त सख्या अवधूता, मज भेटून जाओ दत्त सख्या अवधूता, मज भेटून जाओ दत्त सख्या अवधूता. का तुम्ही कमंडलू विसरून आला इथे, तुझ ज्ञान आज ते तुम्हास देता कसे. काचेची झोळी ती विसरून गेला कुठे, काचेची झोळी ती विसरून गेला कुठे. का तुम्हास पुरते ओळखले मी आता, मज भेटून जाओ दत्त सख्या अवधूता, मज भेटून जाओ दत्त सख्या अवधूता. किती सुयोग सुंदर भेटीचा मजहिला, योग सुंदर भेटीचा मजहिला. तुझीच भावती चकितपणे कळविला, इंद्रियात गमुनी चित्ताला वळविले, इंद्रियात गमुनी चित्ताला वळविले. का उगाच तरी तत्व परीक्षा घेता, मज भेटून जाओ दत्त सख्या अवधूता, मज भेटून जाओ दत्त सख्या अवधूता.
किती सुयोग सुंदर भेटीचा मजविला, नाद योग तुमचा कधी घडावा मला. किती सुयोग सुंदर भेटीचा मजविला, नाद योग तुमचा कधी घडावा मला. सर्वस्व भाव मी चरणी तव वाहिला, सर्वस्व भाव मी चरणी तव वाहिला. मन रंगून गेले गुरुराया हे आता, भेटून जाओ दत्त सख्या तुमचा, मज भेटून जाओ दत्त सख्या तुमचा. माझे पुण्य फळाले आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले.
मित्रांनो, आता संगमावर आलो तर आपली पालखी आता तिकडे दिंडी आपली नाचते. हे बघा, आता संगमावरती आलो विश्रांती कट्ट्यावरून. आता जरा विश्रांती कट्ट्यावरून मस्तपैकी आराम करून इकडे दिंडीच्या आता परत नाचणार बायका वगैरे, महिला मंडळ नाचते, बघून घ्या.
हे दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
मित्रांनो, आपली दिंडी आता इथंच समाप्त झाली आहे. आजची व्हिडिओ मी इथंच संपवतो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू असंच कोणत्या तरी पुढच्या एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये आता भाग आपला थ्री येणारच आहे लवकरात लवकर, तर व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. चला, take care, good bye, good night.